हाय, मी Rokade ताई. पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. थोडा मोठ्यांना माझा मनापासून नमस्कार आणि लहान धाकट्या मंडळींना माझा हाय हॅलो. तर आज या मी व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे, सर्वांसाठीच आहे, कारण आपण सगळे लहान असो की मोठे असो, आपण जीवन जे जगतो आहोत तर खूप वेळा असं होतं की कधीतरी सहनशक्तीचा अंत होतो आणि बऱ्याच वेळा असं वाटतं की मग आता किती सहन करायची, एखादी गोष्ट करायची सहन तर किती करायची. पण तसं नाही, आपण ह्या ईश्वरावर जर खूप मोठा असा विश्वास टाकला की तो माझ्या मदतीला येणार येणार तर तो नक्कीच येणार आपल्याला. कारण एक छोटीशी स्टोरी आपल्याला घेऊन मी आलेली आहे समोर की एक भगत असतो आणि खूप तो म्हणजे असा त्याच्या परमेश्वराचा धावा करतो, नामस्मरण करतो आणि त्याच्यावर आपलं आयुष्य सोडून दिलेलं असतं त्याने. पण होतं असं की तो त्या ज्या गल्लीतनं जात असतो तो भगत, तो त्याला वेडा म्हणतात त्या गावातले लोक, आणि विनाकारण त्याला दगड मार, काहीतरी त्याला काटे त्याच्या अंगावर टाक, पाणी त्याच्या अंगावर टाक आणि त्याच्या पाठीमागे खूप मोठ्या काहीतरी असं बांधून त्याला आवाज होईल अशा काहीतरी वस्तू बांधायच्या दोरी लावून असं त्याला सतवत असतात, एखादा वेडा माणूस चालल्यासारखा. तर तो बोलतो, देवा की मी तुझं नामस्मरण करतो पण माझी आता सहनशक्तीचा अंत झालेला आहे, मला ह्या गावातले लोक खूपच त्रास द्यायला लागलेत, मी जिथून जातोय तिथे मला दगड बसतायत, कोण पाणी टाकते, तो त्याचा त्रास देवाला सांगतो. पण असं होतं की देव सगळं ऐकत असतात आणि असं ते दृश्य दाखवलेलं आहे सुंदरसं की देव जशी स्वर्गात बसलेले आहेत, आपल्या लक्ष्मीबरोबर बसलेले असतात नारायण, आणि ते खात असतात, जेवणाला बसलेले असतात आणि जेवता जेवता उठतात आणि तेवढ्यात ती लक्ष्मी बोलते की नाथ तुम्ही कुठे चालला आहात? तर ते म्हणतात की माझ्या भक्तावर ना खूप वाईट वेळ आलेली आहे, तो माझा खूप धावा घेतोय, मला आवाज देतोय. आणि ते जेवणाचा हातातला घास सोडून धावत ते त्यांच्या दरबारातनं असे बाहेर येतात त्या भगतची, त्या भक्ताची मदत करायसाठी. आणि अक्षरशः ते बाहेर येतात तोपर्यंत त्या भक्ताने हातात दगड घेतलेला असतो समोरच्याला मारायसाठी. आणि ज्यावेळेस तो मारायसाठी उचलतात त्यावेळेस नारायण तिथेच थांबतात आणि मग मनात म्हणतात की आता तू समक्ष आहे तुझ्या लढाया लढाईसाठी, तर माझी काय गरज आहे, मी तर आलोच होतो तुझ्या मदतीला. तर ही छोटीशी आणि ते रिटर्न येतात. पण मग ते येऊन बसतात जेव्हा जेवायला तेव्हा लक्ष्मीजी त्यांना एवढं पण विचारतात की तुम्ही तर मदत करायला गेले होते नाथ, तुम्ही इतक्या लवकर कसे आले? तर ते म्हणतात मी गेलो होतो त्याची मदत करायला, पण तोपर्यंत त्याने त्याच त्यांनी शस्त्र हातात उचललेलं होतं स्वतःची रक्षा करायसाठी.
तर जो स्वतःची रक्षा करायसाठी स्वतः उभा राहतो तिथे मी नसतो आणि जो मला बोलवतो तिथे मी त्याची पूर्णपणे रक्षा करतो. तर ही छोटीशी स्टोरी पण आपल्याला हे शिकवते की जर एकदा त्याचा धावा जर आपण घेतो तर पूर्णपणे त्याच्यावर निर्भर राहा आणि त्याचीच वाट बघा, कारण तो जेव्हा करतो तेव्हा खूप सुंदर करतो, खूप छान असतं आणि सगळं काही बदलून ठेवण्याची ताकद, क्षमता त्या परमेश्वरामध्ये असते, ईश्वरामध्ये असते. जिथे आपली भावभक्ती आहे पूर्णपणे त्या ईश्वरावर, त्या परमात्म्यावर सोडा. कारण ही स्टोरी आपल्याला हे शिकवते की जेव्हा मी स्वतः जा जेव्हा माझा मी येतो आणि मी स्वतः करून घेईल हे जेव्हा भाव मनात येतात तेव्हा ह्या देवाला पण थांबावं लागतं आणि जेव्हा तू करशील तर याला यावंच लागतं आपली मदत करायसाठी. तर एवढंच. आणि ही स्टोरी आपल्याला अशी शिकवते म्हणून आपल्या भक्तीवर विश्वास ठेवा, आपल्या परमात्म्यावर विश्वास ठेवा, आपल्या विश्वासावर विश्वास ठेवा आणि ती शक्ती जे सगळंच काही जग चालवते ती माझं आयुष्य नीट चालवणार नाही का, ह्या प्रश्नावर कायम अटल राहा आणि बघा पुढे आयुष्य किती सुंदर आहे ते. तर बस हा व्हिडिओ एवढाच. आणि हा व्हिडिओ मनापासून एवढा अनमोल तुमचा वेळ देऊन तुम्ही बघितलाय त्याच्यासाठी अगदी मनापासून thank you, शुक्रिया, धन्यवाद. मी पुन्हा येईल अशा छोट्या छोट्या व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर, स्टोरी घेऊन. तोपर्यंत.